जय श्री माताजी, जय श्री. तिथे पण भुयारच आहे वाटतं ते.
इथे पण एक भुयार आहे.
नाही नाही, भुयार नाही ते.
उलटे लटकतात ते.
वटवागळ.
ते बघ, ते कसे हलताय बघ.
हो ग बाई.
जय श्री माताजी, जय श्री.
नमस्कार मित्रांनो आणि welcome back to Priyurom vlogs. तर आजही मी एका नवीन ठिकाणी जाते आहे. तर निघाले मी आता कानळद्याच्या कण्वाश्रमला, जिथे कण्व ऋषींचं आश्रम आहे. तर तिथे मी जात आहे आता आणि मी सुद्धा इथे पहिल्यांदाच जाते आहे. तर नेहमीप्रमाणे मी ऑटो घेऊन कानळद्याला आता निघालो आहे. जळगावपासून कानळद्याला ऑटोने जातोय. बसेस पण असतात किंवा बाकीचे ऑटोज पण असतात शेअरिंग बेसिसवर, ते सुद्धा आपण घेऊ शकतो, त्याच्याने सुद्धा जाऊ शकतो. पण आम्ही प्रायव्हेट ऑटो केली आहे. तर त्या ऑटोमधून आम्ही आता कानळद्याच्या कण्वाश्रमला जातोय. तिथे नदी किनारी आहे ते. तर आम्ही आलोय कानळद्याच्या कण्वाश्रमला आणि आम्ही आता इथे चालतोय, बघतोय. इथे पहिल्यांदाच आले मी, माहित नाही कसं आहे काय, तर दाखवते. हंबा हंबा दिसते का हंबा? आणि इथे कण्व ऋषी यांचं सगळी माहिती इथे दिलेली आहे, आश्रमाची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर हे सगळे त्यांनी इथे लावलेलं आहे गेटपाशी. महर्षी कण्व हे त्रेतायुग काळातले ऋषी होते. त्यांच्यानंतर श्री चंद्रसेन महाराज यांनी हे आश्रम चालवलं. थांब थांब. हो ना, हे काय?
ते चालू करेल का दाबणं वर?
दाबायचं दाबायचं, फोटो काढायचा.
दाबायचं का?
हा,
उलटे लटकतात ते.
वटवागळ.
ते बघ ते कसे हलताय बघ.
हो ग बाई,
उलट्या का भरात असेल या? त्यांना आता देवाचं तसं देणं, उलट्यात लटकतात ते.
हे बघ, ही पण इकडे एक आलेली. भुयार घर. बापरे, कसलं डेंजर आहे ग बाई. महादेवाची पिंड आहे. अय्यो, कसलं डेंजर आहे.
बघते भुयार समोर गड्डा.
हो हो,
इकडं पण आहे. खाली लपजवर का ते पान चिडे चिटके दिले तर.
अरे बापरे.
हे बाई इकडे, हे समोर या बाजूला.
हो ना, हो ना, हो ना. तिथे काहीतरी हे पण आहे का, डास मच्छर असं?
नाही, भुयार घर आहे ते.
हो.
आणि हे पाय तो तो एक बोगदा, तो एक बोगदा.
कोण जातो तिथे? हो ना, हो ना.
हे जे भुयार घर आहे ना, कुठे निघतं तुला माहिती का?
हा.
आमच्या मुंब्राबादले निघतं डायरेक्ट.
अच्छा.
ते याच्या जो खंडेराव म्हण.
निघतं काय ये? तिथे पण भुयारच आहे वाटतं ते.
इथे पण एक भुयार आहे.
नाही नाही, भुयार नाही आहे हे, ते बसेची कुटरी आहे.
हम्म.
महाराज लोकांची. हे पहा.
इथे बसायचे.
हा, इथं बसतात ते मध्ये.
अच्छा, ते हे करायला, ध्यान धारणा
त्या नसतं.
ध्यान असतं.
साधना करायला असं.
हम्म. तेच आहे कोण
हम्म.
मध्ये कोरेला आहे कोण याचं बांधकाम आहे.
हम्म, हो ना, हो ना, भिंत हे सिमेंटचं वगैरे केलंय ना.
ते खरोखरच भुयार आहे तिकडला.
हो.
त्याला दोन फाटे आहे.
हो, ते इकडनं एक आणि इकडनं एक.
एक इकडे, इकडला एक. या सर्व पानशिड्या आहे बरं का त्या.
पान चिड्या, अरे बापरे, हे उडते.
या चालली.
गेला बेटा तू मध्ये मध्ये जाऊन आला.
ते एवढं बसले ना तरी.
बॅटरी बंद करू का? बंद करून द्या मग. तू उतरताना मी घेते खालून.
हो.
पण जागा आहे.
आता उन्हाळ्यामुळे ना ही नदी आहे आणि नदी ना खूप कोरडी पडली आहे, एक टिपूस सुद्धा पाणी नाही आहे त्याला. तर मेन पावसाळ्यात असते किंवा हिवाळ्यात आहे ना थोडं तरी भरलेलं असतं हे हिवाळ्यात.
मग आज काय आणायला काय लागेल? ते दादा कॅन आणतील, थांबा इथे.
आणि पावसाळ्यात तर खूप छान असं वातावरण असतं.
आणायला काही वेळ लागणार नाही. म्हणजे मग इथे थांबता येईल तुम्हाला थोडा वेळ. मग जीव देता ते जागा असेल दुसरीकडे.
झाडाखाली.
तरी मस्त जागा आहे.
जय श्री माताजी, जय श्री माताजी. हे पण आलं पाहिजे ना. कर, परत कर, परत कर. हे पिंड आली पाहिजे.
हं.
जय श्री माताजी.
तर आजचा हा कानळदा कण्वाश्रम इथला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगा. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की मी जळगाव जिल्ह्यातल्या किंवा टिटवाळ्यातल्या कुठल्या आणखी ठिकाणचा ब्लॉग बनवावा तर तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये येऊन सांगू शकता. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत like, share, comment and subscribe to my channel. Good bye.